नमस्कार मैत्रिणींनो, हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेमध्ये आपला दुष्यंत जो आहे ना तो त्याच्या प्रेमाची कबुली आज कृष्णासमोर देणार आहे. पण त्यांनी जेव्हा प्रेमाची कबुली देईल ना तेव्हा बाळजाबाई खूप मोठा पाऊल उचलणार आहे. तर नक्की काय होतंय चला जाणून घेऊया. पण प्लीज त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला नक्की लाईक करा. होतं असं की आता न्यू इयरची पार्टी दुष्यंतने खूप मोठी ठेवलेली असते. त्यांच्या गावातले सगळे लोक जवळपास त्या पार्टीला पोचलेले असतात. तेव्हा फक्त बा <clears throat> बारा वाजण्यासाठी दहा मिनटं बाकी असतात. तेव्हा दुष्यंत कृष्णाकडे बघतो आणि म्हणतो, दहा मिनटे अजून बाराला बाकी आहे. दहा मिनटानंतर नवीन वर्ष सुरू होणार आहे. पण कृष्णा, ह्या दहा मिनटामध्ये मला आपल्यातलं ते जे अंतर आहे ना ते कमी करायचं आहे. आता तू माझ्यापासून दहा पावले लांब आहे. एक एक पाऊल करून तू प्लीज इकडं ये. कृष्णा जसजशी पुढं येत असते तसतशी तिच्या मनातील धाकधूक वाढत असते. कृष्णा जेव्हा दुष्यंतजवळ येतोय तेव्हा कृष्णा तो म्हणतो, मला माझ्या नवीन वर्षाची सुरुवात तुझ्याबरोबर करायची आहे. मला नवीन वर्षाचा जो सूर्य आहे ना तो तुझ्याबरोबर बघायचा आहे. आता जेव्हा हे गौतमी ऐकते ना तेव्हा तिला खूप राग येतो. तिच्या तळपायाच्या आकार मस्तकात जाते. तेवढ्यात बारा वाजते, सर्वजण टाळ्या वाजवतात आणि कृष्णा आणि दुष्यंत दोघंही मिळून केक कापतात. इथे आता दुष्यंतचे वडील खूप खुश असतात, पण बाळजाबाईला खूप राग आलेला असतो. केक कटिंग झाल्यानंतर दुष्यंत केक घेतो. बाळजाबाईला वाटतो तो मलाच केक चारणार आहे, पण दुष्यंत तसं करत नाही. तर दुष्यंत तो केक पहिला घास तो कृष्णाला चारतो. हे बघितल्यावरती बाळजाबाईला खूप राग येतो आणि कृष्णा त्याला दुष्यंतला गच्च अशी मिठी मारते. सर्वजण टाळ्या वाजवतात. दुष्यंत पायावरती बसून कृष्णाला प्रपोजसुद्धा करतो. तो म्हणतो, माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे, तू मला अशीच पुढील सात जन्म साथ देशील का? तो कृष्णा म्हणते हो. तर बाळजाबाई म्हणते, पुढील सात जन्म काय, ती उद्याचा दिवससुद्धा तुला साथ देणार नाही. उद्याच ह्या कृष्णीचा मी गेम करणार आणि हिला या जगातून कायमचं वरती पाठवणार. आता बाळजाबाईचा हा प्लॅन यशस्वी होईल का किंवा कृष्णा आणि दुष्यंतचं नवीन आयुष्य सुखासमाधानाने जाईल का, हे सर्व जाणून घेण्यासाठी पुढील एपिसोड बघा. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Thank you.